नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत उपराष्ट्रपती संबंधित कलमे. पहिलं कलम आहे कलम 63, त्यामध्ये तरतूद आहे भारताचा उपराष्ट्रपती. कलम 64, उपराष्ट्रपती राज्यसभेचा पदसिद्ध अध्यक्ष असतो, ही तरतूद आहे कलम 64मध्ये. त्यानंतर कलम 65 काय सांगतं की उपराष्ट्रपतीने प्रभारी राष्ट्रपती म्हणून काम करणे किंवा राष्ट्रपती अनुपस्थित असताना किंवा राष्ट्रपतीपद अल्पावधीसाठी रिक्त असताना राष्ट्रपतीचे काम पाहणे. कलम 66 काय सांगतं? कलम 66मध्ये तरतूद आहे उपराष्ट्रपतीची निवडणूक. कलम 67मध्ये तरतूद आहे उपराष्ट्रपतीचा कार्यकाळ. कलम 68मध्ये तरतूद आहे उपराष्ट्रपतीपद रिक्त झाल्यास ते पद भरण्यासाठी निवडणूक घेण्याचा कालावधी आणि अल्पावधीसाठी रिक्त झालेल्या पदावर निवडून आलेल्या व्यक्तीचा कार्यकाळ याची तरतूद आहे. कलम 69 सांगतं उपराष्ट्रपतीची शपथ किंवा प्रतिज्ञा. कलम 70 इतर आकस्मिक परिस्थितीत राष्ट्रपतीचे काम पाहणे. आणि कलम 71 उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीशी निगडीत किंवा संबंधित बाबी. तर हे कलम होते उपराष्ट्रपतींसंबंधित, ही कलमे होती कलम 63 ते 71. धन्यवाद.